गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांचे चुलत बंधू तथा सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथ राजे यांच्या मुंबई, पुणे, फलटणमधील निवासस्थानी सलग 4 दिवसांपासून इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांकडून तपासणी सुरू आहे. संजीवराजेंच्या पुण्यातील निवासस्थानी सुरू असणारी तपासणी 50 तासानंतर संपली आहे. त्या ठिकाणी इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांना काहीही आक्षेपार्ह आढळून आलेलं नाही. पुण्यानंतर आता फलटणमधील तपासणी देखील संपत आली आहे. रात्री उशिरा तपासणी पूर्ण होईल असे संकेत शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांनी दिलेत. धाडी टाकल्यानंतर इन्कम टॅक्स विभागाच्या अधिकाऱ्यांकडून गोविंद डेअरी शिक्षण संस्थेसह व्यावसायिक कागदपत्रांची छाननी करण्यात आली आहे. फलटण, पुणे अथवा मुंबई निवासस्थानी अधिकाऱ्यांना कोणतीही बेनामी रोकड सापडलेली नाही. तसंच इन्कम टॅक्स चुकवल्याचंही तपासणीत आढळून आलेलं नाही. प्रत्येक गोष्टींचा आमच्याकडे हिशोब आहे, त्यामुळे इन्कम टॅक्सच्या धाडीतून काही निष्पन्न होणार नसल्याचा दावा रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी केला होता. आयकर विभागाचे अधिकारी अतिशय व्यवस्थित रेकॉर्ड तपासत आहेत, परंतु त्यांचा रॉंग नंबर लागत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी 2 दिवसांपूर्वी दिली होती. ती प्रतिक्रिया खरी ठरताना दिसत आहे.